नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करून नावारूपाला आलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला इशारा दिला असून आगामी विधानसभेला सत्ताधाऱ्यांचे 113 आमदार पाडू असे आव्हान दिले होते. जरांगे पाटील यांचे टीकाकार आणि ओबीसी आरक्षणासाठी संघर्ष करणाऱ्या छगन भुजबळ यांना याबद्दल नुकताच प्रश्न विचारण्यात आला. त्यावर भुजबळ यांनी मनोज जरांगे यांना प्रतिआव्हान दिले आहे. मनोज जरांगे यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी 288 मतदारसंघात उमेदवार उभा करून दाखवावेत, तसेच माझ्या विरोधात येवल्यातून निवडणूक लढवावी असे छगन भुजबळ म्हणाले आहेत. छगन भुजबळ हे मनोज जरांगेंच्या प्रश्नावर बोलताना ते म्हणाले, रोज रोज भूमिका बदलण्यापेक्षा मनोज जरांगेंनी 288 उमेदवार उभे करून दाखवावेत. प्रत्येक वेळी भूमिका बदलण्याचे कारण काय? कधी ते उपोषणाला बसतात, दुसऱ्या दिवशी उठतात. आता म्हणतात मुस्लिम समाजाला आरक्षण मिळवून देऊ, पण मुस्लिमांना 25 वर्षापूर्वीच आम्ही आरक्षण दिलेले आहे. पण माहीत नसल्यामुळे जरांगे पाटील अर्धवट ज्ञानाच्या आधारे बोलतात. आता ते शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पुढे येणार आहेत, पण माझे त्यांना आव्हान आहे की त्यांनी एकच काहीतरी करावे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.